नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता डिपिकल आणि डंकीला म्हणत असतो, काम एकदम चोख झालं पाहिजे या भावांनो, सांगून ठेवतो. सगळीकडे उमा सोलापुरी चादरीची ॲड झाली पाहिजे सगळीकडे. ते पण कसं मॅडमने सांगितल्याप्रमाणे आदराने, हो की नाही डिपिकल? तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, राया भाऊ तू काळजीच करू नको, एका एका गिरायकाच्या पायाशी लोटांगण घेऊन सांगतो सोलापुरी चादरी किती भारी येते. तेव्हा लगेच राया आता तिथून निघालेला असतो. तर इकडे मंजिरी आता दुकानातून घरी निघण्याच्या तयारीतच असते. पण मात्र तिला आठवतं की नानांनी फोन करून तिला हिशोबाची वही मागितलेली असते. पण आता कशी दाखवू, हिशोब तर खूपच कमी आहे, म्हणजे खूप तोटा झाला यावेळेस, कसं दाखवू त्यांना, तर हे सगळं बघितल्यानंतर खूप टेन्शन येईल याचा ती विचार करत असते. त्याच वेळेस राधा म्हणू लागते, अहो ताई कशाला विचार करताय तुम्ही, टेन्शन का घेताय? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, आता बघ ना राधा, नानांनी हिशोब मागितलाय, कसं दाखवू मला ना समजतच नाही. एवढ्यात आपला किती तोटा झालाय. मागच्या वेळेस चादरीचं दुकान खाली झालं होतं, नवीन चादरी भरली आहे पण अजून एवढा खप झाला नाही ना. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागली, त्यातच आणखीन एक प्रॉब्लेम, तो घरचा पाण्याचा, किती टेन्शन आहे माणसाच्या डोक्याला ना समजतच नाही. तेव्हा राधा म्हणू लागते, ताई तुम्ही काळजी करू नका, जय सरांना फोन केला होता ना तुम्ही, ते म्हणालेत ना मी बघून घेतो, मग पाणी येईल. आणि राहिला प्रश्न नानांचा, तुम्ही आहे तो हिशोब दाखवा, काही टेन्शन होणार नाही आणि काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, हो ना गं, मला तेच टेन्शन आले, नानांना कसा हिशोब दाखवू, पण का मागितला असेल. त्याच वेळेस आता राया येतो. आता मात्र राया मिस फायरकडे बघून मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, या मिस फायरला कसलं टेन्शन आहे, आज गिराईक आलं नाही, धंदा झाला नाही का पाण्याचं टेन्शन आहे, बघावं लागेल, हिला टेन्शनमध्ये मी नाही बघू शकत, हा प्रॉब्लेम तर सॉल्व्ह करावाच लागेल या रायाला, असे म्हणून राया आतमध्ये येतो आणि मंजिरीला म्हणू लागतो, मॅडम तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळीकडे भोंगा लावून सांगितलं या, सगळीकडे ॲड केली आता, त्यामुळे आता माझं काम झालं आहे ना मॅडम. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, आलास तू, तू इकडे आलाच कशाला मुळात ते सांग, तुला सांगितलं होतं ना गिराईक घेऊन आल्याशिवाय दुकानात यायचं नाही म्हणून. तेव्हा राया म्हणू लागतो, मॅडम असं काय करताय, मी दिवसभर ओरडू ओरडू माझा फार घसा जाम झाला आहे ना. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, मग एवढं सोपं नाही आहे दुकानाचं मालक होणं, चालला होता मालक व्हायला, अरे मालक झाल्यानंतर किती टेन्शन असतात डोक्याला तुला माहिती आहे का, इथे वडिलांना हिशोब दाखवावा लागतो, किती टेन्शन असतंय तुला माहिती आहे का. तेव्हा राया म्हणू लागतो, एवढं अवघड आहे का मग, दाखवायचा बापाला हिशोब. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय म्हणाला, काय म्हणाला माझ्या बाबांना. तेव्हा त्या लगेच राया म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचं आहे काय नाव आहे ते शहंशाचं, हो नानांना दाखवायचा हिशोब, एवढं काय अवघड. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो एवढं काय अवघड ना त्यात, अरे पण यावेळेस तोटा झालाय सगळा, धंदा झालाच नाही, मग ही वही बघून त्यांना किती टेन्शन येईल याला तुला काय माहिती रे. तेव्हा त्या राया म्हणू लागतो, असं आहे का, म्हणजे हे टेन्शन आहे मिस फायरला तर.
मग लगेच राया मंजिरीला म्हणू लागतो, अहो मॅडम त्यात एवढं काय अवघड, तुम्ही तुमच्या बाबांना खोटा हिशोब दाखवा, अहो वाढून लिवा त्यात, मग काहीतरी टेन्शन, त्यांना बी काय वाटणार नाही ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय बोलतोय, तुला ना डोक्याचा भाग आहे की नाही, मला ना खूप राग येतो तुझा राया, का सारखी कटकट करत असतो, उगाच मला काहीही सांगू नको. हे बघ माझ्या नाना आणि जिजीशी मी कधीही खोटं बोललेले नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, अहो मॅडम एखाद्या माणसाचा जर चांगला विचार करायचा, त्याच्या भल्यासाठी खोटं बोललं तर काय बी प्रॉब्लेम नसतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, तू गप्प बैस आणि मला असं काही सांगू नको, उगाच जिथे तिथे नाक खुपसत असतो, जा जाऊन भोंगा लाव आणि रात्रभर गिराईकांना बघ, काहीतरी सांग, ॲडव्हर्टाईज कर, जा पटकन, असे मंजिरी म्हणू लागते. तर इकडे घरी नाना हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा जीजी येते आणि म्हणू लागते, अहो खूप वेळ झालाय ना, अजून मंजिरी कशी आली नाही? खरंच खूप टेन्शन असतंय ना मंजिरीच्या डोक्याला, किती ताणतणाव सहन करावे लागतात तिला. आणि हो, पण जे घरी झालंय ना ते काही सांगू नका. तेव्हा नाना म्हणतात, अगं मी पण तुला तेच सांगणार होतो, दुपारी धर्माशेट आले होते ना, याबद्दल काहीही कळता कामा नये, पण जरा विचित्रच वाटतंय ना उमा. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना, मलाही खटकतंय, असं कसं वागले मालक, खरंच ना विचित्रच वागले जरा. तेव्हा नाना म्हणू लागतात, जाऊ दे, एकदा का मंजिरीने हिशोबाची वही आणली ना की मग ठरवता येईल काय करायचंय ते, तिला काहीही कळू देऊ नको. त्याच वेळेस मंजिरी येते. आता मात्र मंजिरी विचार करत असते, राया म्हणतोय ते खरं आहे, पण नाही नाही, मी माझ्या नाना आणि जीजीशी कधीही खोटं बोलले नाही आहे. तो म्हणाला होता की एखाद्या पेशंटला जर बरं करायचं असेल तर खोटं बोललेलं चालतंय, पण कसं खोटं बोलू मी, असा खोटा हिशोब कसा दाखवू मी? या विचारात आता मंजिरी घरात येत असते. तेव्हा लगेच नाना जीजी म्हणू लागतात, आलीस मंजिरी तू, बरं झालं, खूप उशीर झाला आज, काय झालं होतं, खूप वेळ झाला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काही नाही, ते थोडंसं काम होतं ना म्हणून वेळ लागला. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, मंजू तू हिशोबाची वही आणली ना? तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, नाही नाना, आज ना माझ्या लक्षातच राहिली नाही, मी उद्या नक्की आणेल. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, मंजिरी सगळं काही ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना मंजिरी? तेव्हा मंजू म्हणू लागते, अहो नाही नाना, कसला प्रॉब्लेम, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण ते कामाच्या गडबडीत ना माझ्या लक्षातच नाही राहिलं. असे म्हणून आता लगेच मंजिरी जीजीला म्हणू लागते, आणि ते पाण्याचं काय झालं जीजी, आलंय का पाणी? तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, नाही ना गं बाई, अजून पाणी आलं नाही, बघ आत्ताच्या पुरतं आहे सध्या पाणी, पण उद्याचं बघावं लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी काळजी करू नको, उद्यापर्यंत येईल अगं पाणी, मी जयसरांशी बोलणं केलंय, ते तिकडेच होते, थोडासा वेळ लागेल म्हणाले, चल मी आता आवरून येते. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, थांब मंजिरी. आता मात्र मंजिरी घाबरून जाते, जीजी मला काही प्रश्न विचारते की काय हिशोबाबद्दल.
असे तिला वाटू लागते. आता मात्र मंजिरी लगेच जीजीकडे बघू लागते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं निखिल अजून घरी आला नाही आणि सारखा सारखा का जातोय तो मित्राकडे? रात्र रात्र काही वेळेस घरी येत नाही. नेमकं या पोराचं काय चालू आहे ते बघ गं बाई. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी तू काळजी करू नको, अगं तो अभ्यासासाठीच जातोय आणि तुला जर तसं वाटत असेल तर मी त्याच्याशी बोलून घेते, तू टेन्शन घेऊ नको बरं. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना गं बाई, एकतर आधीच घरात थोडे प्रॉब्लेम आहे का, आणखीन याची काही भर नको, म्हणून असं वाटतं त्याच्याशी बोलून घ्यावं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मी आवरून येते, मग बोलते त्याच्याशी, फोन करते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, अहो तुम्ही एक बादली भरून घेऊन येता का बाहेरनं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, नाना कशाला जातील, उगाच उचल साचल करून काही दुखेल वगैरे त्यांचं, मी आणते पाणी, मी आवरून येते आणि लगेच पाणी घेऊन येते. आता असे म्हणून मंजिरी इकडे वरती येते. तर वरती ते रुजिता रूममध्ये आराम करत असते. आता मात्र मंजिरी जोरात आपली परिस्थिती आदळते आणि विचार करू लागते, काय करू, नाना आणि जीजींना कसं सांगू की दुकानात सगळा तोटा झालाय म्हणून. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, अगं काय झालं मंजिरी, कसलं टेन्शन आहे तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय नाही रुजिता. तेव्हा रुजिता म्हणू लागते, काय झालंय मंजू, खरं खरं सांग. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं बघ ना, नानांनी आणि जीजींनी हिशोबाची वही मागितली दुकानातली, पण कसा दाखवू हिशोब? आता तुला तर माहिती आहे मागं दुकान पूर्ण खाली झालं होतं आणि मध्ये एवढे सगळे प्रॉब्लेम झाले, त्यामुळे दुकानात सध्या तोटाच झालाय गं. आता नवीन माल भरलेला आहे पण एवढा खप झाला नाही, मग कसा हिशोब दाखवू तेच कळत नाही गं. काय करावं ना, खरंच खूप टेन्शन आलंय. उगाच नानांना एखादा धक्का बसवायचा म्हणून भीती वाटते गं. तेव्हा रुजिता म्हणू लागते, अरे बापरे, हिला तर खूपच टेन्शन आहे. त्यात जर ते मालक घरी आले होते हे सांगितलं तर हिला आणखीन टेन्शन येईल. त्यामुळे जीजीने मला शपथ दिलेली आहे ना, तसं मला सांगावं नाही लागणार की धर्माशेठ घरी आले होते. तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, मंजिरी काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. आत्तापर्यंत तू प्रत्येक संकटावरती मात करत आली आहे ना, मग कशाला काळजी करते तू? हे बघ, तुझा राया तुला नक्की मदत करेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया? अगं त्या रायाचं तर नाव घेऊ नको, नुसता डोक्याला ताप केलाय त्याने. खरंच ना, मला म्हणाला की जा तुझ्या बापाला जाऊन सांग खोटा हिशोब, त्यात खोटा हिशोब लिही, म्हणजे कसं त्यांना टेन्शन येणार नाही. तेव्हा आता लगेच रुजिता म्हणू लागते, अगं मग त्याचं काय चुकलं, तो बरोबरच बोलला ना, एखादा जर आजारी असेल ना तर कडू औषध घेऊनच बरं व्हावं लागतं, मग त्याचं काय चुकलं, नानांच्या तब्येतीसाठीच म्हणतोय ना तो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं तू काय त्याची बाजू घेते, तो काय म्हणतोय ऐकलं का तू, खोटं बोल म्हणतोय, पण मला नाही जमणार ते खोटं बोलायला. त्याच वेळेस निखिल येतो. आता निखिल आपली बॅग घेऊन तिथून निघालेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, निखिल थांब, तू रात्र रात्र मित्राकडे राहतो, नेमकं चालू आहे काय तुझं, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना, उगाच काही उद्योग करत नाही ना? तेव्हा लगेच निखिल म्हणतो, नाही गं ताई, माझ्याकडे पुस्तकं नाही आहे ना, म्हणून मी त्याच्याकडे अभ्यासाला जातोय आणि तू अशी का विचारते? तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी म्हणत होती, अरे जीजी नाना घरी टेन्शनमध्ये असतात, त्यांना तुझी काळजी वाटते, जरा घरी येत जा अधूनमधून.
तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, अगं पण ताई तू असं विचारतेस का? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, ए ती तुझी बहीण आहे ना म्हणून जाब विचारते, काय सारखा अभ्यास करतोय तू त्याच्याकडे जाऊन, जरा घरी येत जा संध्याकाळी. आता मात्र निखिल गप्प बसतो आणि म्हणू लागतो, ए ताई पण तुला एक सांगू का, तू काय त्या रायाला ॲडव्होकेट करायला पाठवलंय, काय ॲड चालू आहे तुझी? अगं अख्ख्या गावात त्याने भोंगा लावून लावून डोकं पार भनभनावलंय. तेव्हा मंजिरीला आठवतं की ती असं बोलता बोलता सहज म्हणून गेलेली असते, राया तू भोंगा लाव आणि गिराईक आण. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, अगं रुजिदा काय करू या रायाचं मी, मला ना कळतच नाही, नुसता डोक्याला ताप आणला या रायाने. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं काय झालंय नेमकं? मग लगेच मंजिरी सांगू लागते, अगं मी त्याला बोलता बोलता सहज बोलले जा भोंगा लावून जाहिरात कर, तर त्याने खरंच भोंगा लावलाय. या पोराला ना काय करावं ना कळतच नाहीये, मला ना डोकं आऊट झाल्यासारखं झालंय. मग लगेच निखिल म्हणू लागतो, अगं ताई खरंच वेडा झालाय तो राया, सारखा म्हणू लागतोय उमा सोलापुरी चादर लय भारी, उमा सोलापुरी चादर, खरंच खूप मज्जा येते मला तर ऐकायला. असे म्हणून आता निखिल तिथून निघालेला असतो. तेव्हा आता रुजिदा म्हणू लागते, जाऊ दे तू त्या रायाचं टेन्शन घेणं बंद कर आणि तू सध्या शांत हो बरं, सगळं काही ठीक होईल. तर इकडे राया आता संध्याकाळ झाली तरी मंजिरीच्या दुकानासमोर गाडीवर बसून भोंग्याने म्हणत असतो, लवकर या लवकर या, लहान असो मोठे असो सगळ्यांनी मस्त चादर घ्यायला या, उमा सोलापुरी चादर. त्याचवेळी डिफिकल आणि डंकी येतात. आता लगेच डिफिकल गाणं म्हणू लागतो, ब्रदर की सिस्टर उमा चादर. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, इकडे इकडे तुझ्या एक कानामागे देतो. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, काय झालं राया भाऊ, गिराईक आलं नाही का कोणी? तेव्हा लगेच राया भाऊ म्हणू लागतो, आलं ना, खूप गिराईक आलं. तू कुठे कडमडला होता, किती वेळची वाट बघतो, इथे पार माझा घसा जाम झालाय, एकट्याला बसून बसून कंटाळा पण आला, कुठे कडमडला होता? तेव्हा लगेच टिपिकल म्हणू लागतो, अरे राया भाऊ तुझ्या कामासाठीच गेलो होतो मी तिकडे, ते पाण्याचं नाही का ऑफिस तिकडे. तेव्हा लगेच राया म्हणतो, मग काय झालं तिकडे? तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, खूप मोठी रांग होती, मग माझ्या लक्षात आलं की तिथे ना आपला मंग्या कामाला आहे आतमध्ये, मग मी त्याच्याकडे वशिला लावला आणि लगेच आपला नंबर लागला. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, अरे मग पुढं काय झालं ते सांग, एकतर पाण्याचा प्रॉब्लेम किती अवघड असतोय तुला माहिती आहे ना, आपण बघितलेला आहे ना पाण्याचा प्रॉब्लेम, आणि त्यात ती एवढी मोठी फॅमिली, त्यांना किती सोसावं लागत असेल रे, लवकर सांग. तेव्हा टिपिकल म्हणू लागतो, हो भावा एकदा पंढरपुरात पाणी टंचाई झाली होती तेव्हा तू नाही का अण्णांच्या नावाने सगळीकडे पाणी वाटलं होतं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए मूर्खा मी काय विचारतोय तुला, पुढे काय झालं ते सांग आणि तू काय सांगतोय? तेव्हा टिपिकल म्हणू लागतो, अरे रायाभाऊ तेच तर महत्त्वाचं आहे, तुला सांगू का पाणी कोणी बंद केलंय ते?
मग लगेच राया म्हणू लागतो, कोणी केले बंद, सांग बरं पटकन. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, अरे ती शशिकला काकू नाही का, तिने त्यांचं पाणी घालवलंय. तेव्हा राया म्हणतो, काय शशिकलाने? अरे बापरे, ही बाई तर खूपच पोहोचलेली आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, पण हे जय घोरपडेला माहिती असेल ना, मग त्याने त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला का? तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, अरे राया भाऊ, तो घोरपड्या काय ते शशिकलापेक्षा एक घर पुढं आहे, तो कशाला पाणी चालू करेल, त्याला तर तेच हवंय ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मग या शशिकलाबरोबर त्याने हात मिळवणी तर केली नसेल ना? नाही नाही नाही, मला पण असंच वाटतंय, बघावं लागेल. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, हो ती बाई आहेच राक्षसीन आणि तो घोरपड्या तो तर तिच्यापेक्षा जास्त. त्यामुळे राया भाऊ जे काही करायचे ना ते आपल्यालाच करावं लागेल. तेव्हा राया म्हणतो, चला मग. तर इकडे आता संध्याकाळी मंजिरी, निखिल, रुजिदा सर्वजण आता नळाजवळ पाणी भरण्यासाठी आलेले असतात, पण काही अजूनही पाणी येत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, आता काय करायचं हो, अजूनही पाणी आलं नाही, आता काय करणार आहोत आपण? त्याच वेळेस जय आता हवालदारांना घेऊन पाण्याचे जार घेऊन आलेला असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे जय काय करतोय तू? तेव्हा जय म्हणू लागतो, अहो काकू, तुमचा प्रॉब्लेम अजून सॉल्व्ह होण्याला टाईम आहे ना, म्हणून मी पाणी घेऊन आलो होतो, उगाच कशाला तुम्हाला त्रास, म्हणून इकडे यायचंच होतं तर मग पाणी घेऊन आलो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे बघ ना, आमच्यामुळे तुला किती त्रास होतोय, ते कोणी मेल्याने पाणी बंद केलंय काय माहिती, उगाच तुला त्रास. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, कोण करणार आहे दुसरं, हे सगळं त्या रायानेच केलंय, अख्ख्या पंढरपुरात त्रास देणारा हा फक्त रायाच आहे, तो त्रास देण्यासाठीच जन्माला आलाय. मग लगेच मंजिरी म्हणू लागते, काय राया, पण तो का असा त्रास देतोय, मला ना कळतच नाही, मी आत्ताच्या आत्ता त्याला फोनच करते. त्याच वेळेस लगेच राया डिफिकल्ट डंकी येतात. तेव्हा राया म्हणू लागतो, फोन करण्याची गरज नाही, मी आलोय आलोय बरोबर मी. मग लगेच जीजी म्हणू लागते, आलास तू, तुझं काही पोट भरत नाही का आम्हाला त्रास दिल्याशिवाय? का त्रास देतो तू आम्हाला, का आमचं पाणी बंद केलंय? तेव्हा लगेच आता राया मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे यांनी यांना खूपच पट्टी पडवलेली दिसते, मी पाणी घालवलंय असं सांगितलंय तर, त्यामुळे सगळ्यांसमोर तर जर या घोरपडेला बोललो तर माझी चूक दिसेल, त्यामुळे आता कलाने घ्यावं लागेल. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तू इकडे काय करतोय, तूच प्रॉब्लेम केलाय ना यांचा पाण्याचा, तुला ना सोडणार नाही आहे मी. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाना जीजी तुम्ही एक कंप्लेंट करा, याला लगेच आतमध्ये टाकतो. तेव्हा राया म्हणू लागतो, जय घोरपडे तुम्हाला खूप घाई आहे हो मला आतमध्ये टाकण्याची, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, हा प्रॉब्लेम मी केलाय, मी केलाय हा प्रॉब्लेम? नाही नाही नाही, मी नाही केला. बरं बरं, मला माझी चूक मान्य आहे, पण मी चूक जर मान्य केली ना ती सॉल्व करतच असतो हा, त्यामुळे यांचा प्रॉब्लेम तर सॉल्व होणारच. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए राया चल निघ इथनं, आता खूप टाईम झाला, चल निघ, मला इथे राडा नको. तेव्हा राया म्हणू लागतो, तसं पण मलाही राडा घालायचा नाही आहे, आता मी चूक मान्य केली ना, त्यामुळे राडा होणारच नाही. डिपिकल जा जाऊन पाणी चालू कर, असे म्हणून डिपिकल बाहेर जातो.
मग लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, हा राया प्रॉब्लेम सॉल्व्ह तर करणार नाही ना? मी ठरवलं होतं तसं काही होणार नाही आता. आता मात्र लगेच टिपिकल म्हणू लागतं, आलं रे पाणी आलं. तर आता घरातील बाहेरच्या सगळ्या नळांना पाणी आलेलं असतं. सर्वजण खूपच खुश होतात. तेव्हा राया म्हणू लागतो, आपण जे ठरवतो ना ते नक्कीच करतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मंजिरी दुकानात रायाला म्हणत असते, काय करू मी, मला समजतच नाही आहे, कसा खोटा हिशोब दाखवू? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा मॅडम, तुमच्या नानांच्या तब्येतीसाठी खोटा हिशोब दाखवावाच लागेल. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये जयने आता धर्माशेटला बोलवलेलं असतं आणि डायरेक्ट दुकानाला टाळं लाव असं सांगितलेलं असतं. म्हणजे कसं, दुकान बंद झालं तर तो राया मंजिरीपासून दूर जाईल. तर इकडे आता धर्माशेटने दुकानाला टाळं लावताच मंजिरी म्हणू लागते, हो काय करताय, असं नका करू. तेव्हा लगेच राया येतो आणि म्हणू लागतो, ए मिस फायर, तुला हात जोडायची काही गरज नाही. आता मात्र राया मंजिरीचं दुकान तिला कसं मिळवून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.